khandeshi गिलक्याची भाजी, khandeshi गिलक्याची भाजी मसाला शेंगदाणा भरवून बनवते. बघा, सरप्राईज करा.
सरप्राईज नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब
सरप्राईज एका बड्डे गिफ्ट देतो का त्याला आपण?
सबस्क्राईब करा.
आता वरून ताट ठेवायचं, ताटात पाणी टाकायचं, फक्त तेला मसाल्यात करायचं, तेल आणि मसाला. ताटात पाणी ठेवायचं आणि होऊ द्यायचं त्याला. ताट काढून बघूया. पाच मिनिटं झाले का गिलके ठेवून पाच मिनिटं झाले. आता त्याला बघू आपण झाले की नाही झाले. नाही झाले अजून, होऊ द्यायचे अजून त्यांना.
पचका झाला.
आता त्यांची जागा बदलून घेऊ आपण.
झाले का नाही झाले? ती म्हातारी आई इतकं भारी करते.
परत झाकण ठेवूया पाच मिनिटं.
बाळांनो,
पाणी टाकूया आपण त्याच्यात
आई पद पद होऊन जाणार ना.
पाणी कायला टाकूया आपण?
थोडंसं, बस.
हो बाई, चटका लागेल ना.
मी लाईट लावते.
नाही, राहू दे.
कोथिंबीर पण टाका आई.
थोडंसं पाणी टाकलं आता त्याच्यात.
होय, वरून कोथिंबीर पण टाक, छान दिसतं.
बघा, एक khandeshi गिलक्याची भाजी
भाजी
वरून कोथिंबीर पण टाक.
बघा शिजले मस्त. आता पोळी घ्या आणि गिलक्याची khandeshi भाजी खा.
सरत बसा. झालं ना काय?
भाजी आणि पोळी, khandeshi भाजी आणि पोळी खाऊन बघा टेस्ट. आता ही khandeshi गिलक्याची भाजी तयार आहे.
ती भाजी हम्म मस्त.